karad तालुक्यातील कराड दक्षिण व कराड उत्तर मतदारसंघाची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध. प्रांताधिकारी अतुल मेहत्रे यांनी दिली माहिती. आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कराड दक्षिण व कराड उत्तर मतदारसंघातील अंतिम यादीबद्दल कराडचे प्रांताधिकारी अतुल मेहत्रे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली सविस्तर माहिती. कराड तालुक्यामध्ये आज तेवीस जानेवारी रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही मतदार यादी तहसील कार्यालय त्याचबरोबर प्रत्येक गावामधील मतदान केंद्रावरही प्रसिद्ध करण्यात आली आहे. कराड तालुक्यामध्ये दोन विधानसभा मतदारसंघ आहेत. दोनशे एकोणसाठ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ आणि दोनशे साठ कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघात आज ही यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. संपूर्ण राज्यामध्ये मतदार यादीच्या शुद्धीकरणाचा कार्यक्रम हा माननीय भारत निवडणूक आयोगाने व माननीय राज्य निवडणूक आयोगाने यापूर्वी गेली पाच ते सहा महिने हा घेण्यात आला होता. कराड दक्षिण व कराड उत्तर दोन्ही विधानसभा मतदारसंघाने राज्यामध्ये अव्वल स्थाने मतदार नोंदणी, मतदार यादी शुद्धीकरण यामध्ये केले आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने उत्कृष्ट मतदार नोंदणी अधिकारी म्हणून कराड दक्षिण उत्तरची निवड करण्यात आली आहे. तसेच ज्या मतदारांचे अजूनही मतदार यादीत नाव समाविष्ट नाही त्यांनी मतदार यादी बघावी व फॉर्म नंबर सहा भरून आपले नाव मतदार यादीत समाविष्ट करून घ्यावे, असे आवाहन देखील प्रांताधिकारी यांनी केले.
कराड तालुक्यामध्ये आज तेवीस जानेवारी रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही मतदार यादी तहसील कार्यालय त्याचबरोबर प्रत्येक गावामधील मतदान केंद्रावरही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कराड तालुक्यामध्ये दोन विधानसभा मतदारसंघ आहेत. दोनशे एकोणसाठ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ आणि दोनशे साठ कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. या दोन्ही मतदारसंघामध्ये आज ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपल्याला सांगायला आनंद होत आहे की संपूर्ण राज्यामध्ये मतदार यादीच्या शुद्धीकरणाचा कार्यक्रम हा माननीय भारत निवडणूक आयोगाने त्याचबरोबर माननीय राज्य निवडणूक आयोगाने यापूर्वी गेली पाच महिने सहा महिने हा घेण्यात आलेला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये कराड तालुक्यातील कराड दक्षिण आणि उत्तर या दोन्हीही विधानसभा मतदारसंघांनी राज्यामध्ये अव्वल स्थान हे मतदार नोंदणी, मतदार यादी शुद्धीकरण यामध्ये केलेलं आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने मतदार नोंदणी अधिकारी, उत्कृष्ट मतदार नोंदणी अधिकारी म्हणून कराड दक्षिण यांची निवड करण्यात आलेली आहे. याचबरोबर मला या निमित्तानं असं सांगायचं आहे की ज्या मतदारांचे अजूनही मतदार यादीत नाव समाविष्ट नाही त्यांनी ती मतदार यादी बघावी आणि अजून फॉर्म नंबर सहा हा भरून आपलं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यात यावे. धन्यवाद.